नाही नाही कधीच नाही, बोललोच नाही कधी. नाही, बरोबर आहे, बोललो नाही.
भरपूर बोलले ना.
पण बाबांनी काय सांगितलं काहीतरी?
हा बोला.
दंडवत प्रणाम.
धन्यवाद धन्यवाद.
ह्या सत्संगाच्या कार्यक्रमाची सुरुवात दादा सुरुवातीला माझे बशी आले. वाट रोडवरून खाली येताना मी समोर बसलो होतो. माझ्या लक्षात आलं की साधू न येणार आज कसं काय वळाला, कारण त्यांचा माझा परिचय नव्हताच. मी कधी मंदिरात बी येत नाही, ह्या असल्या कार्यक्रमाने पुढं तुझं माझं करण्यापेक्षा कधी येत नाही ह्याच्यात. पण ते वळाले. वळाल्यानंतर मग मी उठून उभा राहिलो, हातात धरून आणलं, खुर्ची टाकली, बसलो दोघं जण आम्ही गप्पाने. मग गप्पा माझी मान म्हणलं मग पाणी प्यायचं म्हणून विचारलं, पण म्हणलं बाबा न पाहत काय करू मी आता, माझं नाही इलाज. म्हणलं तुम्हाला न पाहतं कोण म्हणलं. म्हणजे आठ वर्ष झालं, आठ ते नऊ वर्ष झालं इथं मी घर बांधलं त्याला, एका साधूनसुद्धा पाणी प्यायलं नाही. किती बी न कुरडी दाक्षणं माल सगळं नेतात, पण पाणी नाही, भोजन नाही. मग ती म्हणले ती कसे म्हणा, ती म्हणले मला काय माहीत नाही, पण ते असे करतात असे वागतात. मग त्याने म्हणले दहा दिवसानंतर तो आत्माच इथून निघून गेला, मग मागं खाली काय राहिलं? मग पाहतं कुठं काय पाहतं न पाहतेचा विषय आला कुठं? त्याच दिवशी त्यांनी पाणी घेतलं, चहा घेतला, मग मला समाधान वाटलं. मग त्यांनी सत्संगाची मला सगळी तयारी सांगितली, म्हणजे आपल्याला असं असं करायचं, काय हरकत नाही म्हणलं, तुम्हाला जिथं ऊन पडेल तिथं बोलवा म्हणलं, सचिन हाय, मी हाय, तुम्हाला कधी अपूर्ण पडू देत नाहीत म्हणलं आम्ही. मग त्या दिवशीपासून एक दिवससुद्धा खडा पडू दिला नाही त्यांच्या. आणि मूर्ती दिसती आपण आपल्याला साधी वाटती, पण अभ्यासाला पक्की आहे, असं मला दादाचं अभिनंदन करावं वाटलं. कारण माझं घर आज सुखी झालं, माझं घर पार वाया गेलं, पण ह्यांच्या मार्गदर्शनामुळं आणि दादाच्या सत्संगामुळं ह्या सगळ्या गोष्टी घडून आल्या, त्याच्यामुळं मला आनंद झाला आज. म्हणून दंडवत प्रणाम.
ही पावती सत्संगाची. सचिन.